नमस्कार आणि Drawn and Redrawn: The Making of India's Internal Boundaries या चर्चेमध्ये आपले स्वागत आहे. हे इंडिया स्टेट स्टोरी या प्रकल्पाचा भाग आहे, जो भारताच्या राजकीय आणि प्रशासकीय सीमा कशा बदलत गेल्या याचा अभ्यास करतो. हा प्रकल्प पुण्यातील फ्लेम विद्यापीठाअंतर्गत Centre for Legislative Education and Research द्वारे चालवला जातो. आपण आधी संस्थानांना त्यांच्या जवळच्या प्रांतांमध्ये विलीन करून भाग ए राज्य कसं बनवलं हे पाहिलं. आता आपण भाग बी राज्यांकडे वळतोय. इथे अनेक संस्थानांना एकत्र करून संघराज्य बनवण्यात आलं, ज्याचा कारभार राजप्रमुख पाहत असत.
राजप्रमुख हे एक नवीनच पद होतं, नाही का?
अगदी. हे राजप्रमुख म्हणजे त्या संस्थानाचे पूर्वीचे शासक, ज्यांची निवड भारताचे राष्ट्रपती करत असत. काही मोठी संस्थाने जशी हैदराबाद, जम्मू आणि काश्मीर आणि म्हैसूर यांनाही भाग बी दर्जा मिळाला आणि तिथेही राजप्रमुखच कारभार पाहत होते.
अच्छा, म्हणजे मोठ्या संस्थानांनाही याच गटात टाकलं होतं.
हो, या संघराज्यांच्या निर्मितीच्या कथा खरंच खूप रंजक आहेत. आपण पुढच्या काही भागांमध्ये या राज्यांचा इतिहास सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. ज्यांना अधिक संदर्भ हवा असेल त्यांनी सीझन 2चे पहिले तीन भाग नक्की ऐकावेत. त्यात भारताच्या एकीकरणाची प्रक्रिया, कायदेशीर बाजू आणि महत्त्वाच्या व्यक्तींची माहिती आहे.
आणि हे सगळं विश्लेषण लेखांवर आधारित आहे, बरोबर?
हो, आमचे हे विश्लेषण इंडिया स्टेट स्टोरीजवरील संबंधित लेखांवर आधारित आहे, ज्यांना आम्ही गुगलच्या नोटबुक एलएमच्या मदतीने या संवादात रूपांतरित केलं आहे. लेखांची लिंक शो नोट्समध्ये मिळेल. आज आपण भारताच्या इतिहासातल्या एका खूप रंजक आणि थोडा गुंतागुंतीच्या प्रकरणावर बोलणार आहोत, सिरोही संस्थानाचे विलिनीकरण. आपल्याकडे याबद्दल काही ऐतिहासिक नोंदी आहेत, काही लेख आहेत, तपशील आहेत.
हो.
आपला उद्देश आहे या सगळ्या माहितीच्या आधारे हे समजून घेणं की स्वातंत्र्य मिळाल्यानंतर सिरोहीसारख्या संस्थानाने भारतात सामील होण्याची प्रक्रिया कशी अनुभवली.
आणि त्याचा शेवट म्हणजे एका अशा परिस्थितीत का झाला जो भारतातल्या इतर कुठल्याही संस्थानाच्या बाबतीत घडला नाही.
अगदी.
खरं सांगायचं तर सिरोहीची कहाणी खूपच वेगळी आहे, कारण हे एकमेव संस्थान होतं ज्याची भारतीय संघराज्यात विलीन होताना प्रत्यक्ष फाळणी झाली.
त्याचे दोन तुकडे केले गेले.
हो, दोन तुकडे. हीच गोष्ट या प्रकरणाला एक विशेष महत्त्व देते आणि त्यावेळच्या अनेक राजकीय आणि सामाजिक पैलूंवर प्रकाश टाकते.
बरोबर. तर आजच्या आपल्या या चर्चेत आपण म्हणजे सिरोहीच्या अगदी स्थापनेपासून सुरुवात करूया.
ठीक आहे.
त्याचे ब्रिटिशांशी कसं संबंध होते, स्वातंत्र्यानंतर प्रशासकीय पातळीवर काय बदल झाले, मग तो जो वाद पेटला, मुंबई प्रांत की नव्याने आकार घेत असलेलं राजस्थान.
हो, तो मोठा वाद होता.
त्यात सरदार पटेल, VP Menon, स्थानिक नेते गोकुळभाई भट्ट यांच्या काय भूमिका होत्या आणि शेवटी ती जी फाळणी झाली, जी खरंच अभूतपूर्व होती.
हो.
या सगळ्याचा आढावा घेऊया. चला तर मग या माहितीत जरा खोलवर शिरूया आणि समजून घेऊया नक्की काय घडलं होतं. सुरुवात करूया अगदी मुळापासून. सिरोहीचा पाया कधी आणि कोणी घातला?
आपल्या स्रोतांनुसार 1425मध्ये.
हो, 1425. चौहान वंशाच्या शासकांनी सिरोहीची स्थापना केली आणि भौगोलिकदृष्ट्या ते राजपुताना एजन्सीचा एक महत्त्वाचा भाग बनलं.
राजपुताना एजन्सी हा शब्द महत्वाचा आहे, नाही का?
हो, नक्कीच. यात म्हणजे 19 वेगवेगळी संस्थाने होती, एक चीफशिप होती आणि अजमेर मेरवाडा हा जो ब्रिटिशांच्या थेट ताब्यातला भाग होता तो सोडला तर बाकीचा मोठा भूभाग होता.
आणि सिरोहीने मग 1823मध्ये ब्रिटिशांशी एक करार केला. तैनाती फौजेचा करार म्हणतात त्याला.
Subsidiary alliance.
अगदी, सबसिडियरी अलायन्स. यानुसार सिरोहीच्या संरक्षणाची जबाबदारी ब्रिटिशांनी घेतली आणि त्या बदल्यात सिरोहीने अर्थातच काही अधिकार गमावले. एका अर्थाने ते ब्रिटिश नियंत्रणाखाली आलं.
आणि याच काळात तो माउंट अबूचा मुद्दा समोर येतो, नाही का, जो पुढे खूप महत्त्वाचा ठरणार आहे?
बरोबर.
1845मध्ये तिथल्या शासकांनी ब्रिटिशांना आरोग्य सुधारण्यासाठी, म्हणजे सॅनिटोरियम म्हणून, थंड हवेचं ठिकाण म्हणून माउंट अबूवरची काही जमीन वापरायला दिली, विशिष्ट अटींवर. मग पुढे 1917मध्ये तर जवळपास 6 चौरस मैलांचा प्रदेश ब्रिटिशांना कायमस्वरूपी भाडेतत्वावर दिला. म्हणजे आबूवरचा ब्रिटिश प्रभाव वाढतच होता.
अगदी. आणि हा भाडेतत्वाचा मुद्दा पुढे वादाचं कारण बनला. पण त्याचबरोबर 20व्या शतकाच्या सुरुवातीला सिरोहीमध्ये राजकीय जागृतीही येत होती, हेही विसरून चालणार नाही.
अच्छा, म्हणजे लोकांमध्ये सुद्धा.
होत्या. या संघटना म्हणजे काय, तर लोकांच्या राजकीय हक्कांसाठी आणि प्रशासकीय सुधारणांसाठी काम करणाऱ्या संस्था. त्या संस्थानाच्या कारभारात अधिक लोकशाही यावी, जबाबदारी असावी अशी मागणी करत होत्या. हे दर्शवतं की फक्त शासक नाही, तर सामान्य जनताही बदलासाठी उत्सुक होती.
ठीक आहे, तर ही झाली पार्श्वभूमी. आता थेट उडी मारूया स्वातंत्र्योत्तर काळात. 1947, भारत स्वतंत्र झाला, संस्थानांना पर्याय मिळाले, भारत, पाकिस्तान किंवा स्वतंत्र.
हो.
इथे सिरोहीच्या बाबतीत काय घडामोडी सुरू झाल्या?
आपल्या स्रोतांमध्ये उल्लेख आहे की नोव्हेंबर 1947मध्ये सरदार पटेलांसमोर एक प्रस्ताव आला.
कसला प्रस्ताव?
त्यात सिरोही आणि इतर काही संस्थानांना राजपुताना एजन्सीमधून काढून पश्चिम भारत आणि गुजरात राज्य एजन्सीमध्ये म्हणजे WISA मध्ये सामील करण्याचा विचार होता.
अच्छा, आणि यामागे काही कारण होतं का? म्हणजे असा बदल का? हो, त्यामागे एक विशिष्ट तर्क होता. असा अंदाज व्यक्त केला गेला की सिरोहीमध्ये गुजराती भाषिक लोकांची संख्या लक्षणीय आहे.
ओहो, म्हणजे भाषिक आधारावर.
कदाचित.
प्रशासकीय सोयीसाठी आणि या भाषिक संलग्नतेमुळे त्याला गुजरातशी जोडणं योग्य ठरेल असा विचार पुढे आला आणि हा बदल कागदोपत्री 1 फेब्रुवारी 1948 रोजी अंमलात आणला गेला.
म्हणजे सिरोही भौगोलिकदृष्ट्या राजपुतानामध्येच राहिलं, पण कागदावर प्रशासकीयदृष्ट्या ते गुजरात एजन्सीचा भाग बनलं.
बरोबर. इथे मला एक गोष्ट थोडी म्हणजे कळत नाहीये, भौगोलिकदृष्ट्या एका प्रदेशात आणि प्रशासकीयदृष्ट्या दुसऱ्या गटात, याचे परिणाम काय झाले असतील?
याचे खूप मोठे परिणाम झाले. कारण झालं काय की जेव्हा 19 मार्च 1948 रोजी विसामधल्या इतर सर्व संस्थानांनी एकत्र येऊन मुंबई प्रांतात विलीन व्हायचा निर्णय घेतला, तेव्हा सिरोहीला या संपूर्ण प्रक्रियेतून वगळण्यात आलं.
काय म्हणताय? म्हणजे ज्या एजन्सीमध्ये नुकताच टाकलं तिथून बाकी सगळे मुंबईत गेले आणि हे एकटे राहिले.
अगदी. कल्पना करा, सिरोही एकदम एकटं पडलं.
पण वगळण्याचं कारण काय दिलं गेलं? काहीतरी असेल ना?
हो, अधिकृत कारणं दोन सांगितली गेली. एक म्हणजे सिरोहीचा शासक त्यावेळी अल्पवयीन होता. आणि दुसरं म्हणजे गादीवर बसण्याच्या हक्कावरून, म्हणजे वारसा हक्कावरून अंतर्गत वाद सुरू होता. त्यामुळे सिरोहीचं भविष्य काय असेल यावर तात्काळ निर्णय घेणं त्यांनी टाळलं. पण यामुळे झालं काय, तर एक मोठी प्रशासकीय पोकळी निर्माण झाली. सिरोही स्वतंत्र राहू शकत नव्हतं आणि ते कोणात विलीन होणार हेही ठरत नव्हतं.
मग या परिस्थितीतून मार्ग कसा काढला? राज्यकारभार तर थांबू शकत नाही.
इथे सिरोहीच्याच एका महत्वाच्या व्यक्तीची भूमिका निर्णायक ठरली, गोकुळभाई भट्ट.
गोकुळभाई भट्ट हे नाव महत्वाचं आहे.
हो, ते फक्त महाराणी रिजंट कृष्णा कुंवरबा यांचे सल्लागारच नव्हते, तर राजस्थान प्रांतीय काँग्रेस कमिटीचे अध्यक्षही होते.
म्हणजे दुहेरी भूमिका.
अगदी. त्यांनीच सूचना केली की जोपर्यंत अंतिम निर्णय होत नाही तोपर्यंत सिरोहीचं प्रशासन केंद्र सरकारने थेट आपल्या नियंत्रणाखाली घ्यावं. केंद्रशासित.
हो, तात्पुरतं. महाराणी रिजंट म्हणजे अल्पवयीन राजाच्या वतीने राज्यकारभार पाहणाऱ्या महाराणी यांनी 8 नोव्हेंबर 1948 रोजी या करारावर सही केली आणि सिरोही तात्पुरतं केंद्रशासित झालं.
पण हा एक तात्पुरता उपाय होता. मग पुढे काय झालं? केंद्र सरकार किती काळ थेट प्रशासन पाहणार होतं?
जास्त काळ नाही, काही महिन्यातच, म्हणजे 5 जानेवारी 1949 रोजी केंद्र सरकारने एक नवीन व्यवस्था केली. त्यांनी सिरोहीचं प्रशासन, हे महत्वाचं आहे, भारत सरकारच्या वतीने चालवण्यासाठी मुंबई सरकारकडे सोपवलं.
मुंबई सरकारकडे?
हो, पण इथे हे लक्षात घेणं खूप महत्वाचं आहे की सिरोही मुंबई प्रांतात विलीन झालं नव्हतं. मुंबई सरकार फक्त केंद्राचा एजंट म्हणून कारभार पाहत होतं. पण या निर्णयामुळे लोकांमध्ये गोंधळ वाढला आणि वादाची खरी ठिणगी पडली.
इथेच खरी कहाणी सुरू होते असं म्हणायला हरकत नाही. कारण आता प्रश्न उभा राहिला की सिरोहीचं अंतिम घर कोणतं, मुंबई की राजस्थान? हा वाद नेमका कशामुळे पेटला इतका? हो, इथून पुढे प्रकरण खूपच तापलं. दोन्ही बाजूंनी जोरदार दावे प्रतिदावे सुरू झाले. जे मुंबई प्रांतात विलिनीकरणाचं समर्थन करत होते, विशेषतः गुजराती नेते, त्यांचा मुख्य भर होता माउंट अबू आणि त्याचे गुजराती संस्कृतीशी असलेले कथित संबंध. त्यांनी दिलवाडाच्या प्रसिद्ध जैन मंदिरांचा दाखला दिला.
जी जैन धर्मियांसाठी पवित्र आहेत.
बरोबर. आणि गुजरातशी त्यांचे ऐतिहासिक संबंध जोडले जातात असं त्यांचं म्हणणं होतं. तसेच सिरोहीच्या राजघराण्याचे जुने संबंध काठियावाड आणि कच्छशी होते, हाही मुद्दा मांडला गेला. थोडक्यात त्यांचा दावा होता की ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि काही प्रमाणात भाषिकदृष्ट्या सिरोही गुजरातच्या जवळ आहे.
आणि मग राजस्थानी बाजूचा युक्तिवाद काय होता? ते काय म्हणत होते?
राजस्थानी नेत्यांचा युक्तिवाद त्यामानाने अधिक सरळ होता. ते म्हणत होते की अहो, सिरोही शतकानुशतके राजपुतानाचा अविभाज्य भाग राहिला आहे.
परंपरेने.
हो. प्रशासकीय दृष्ट्या ते राजपुताना एजन्सीमध्ये होतं. तिथली बहुसंख्य लोकसंख्या राजस्थानी आणि स्थानिक बोलीभाषा बोलते, गुजराती नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे माउंट अबू हे अनेक राजपूत राजा महाराजांचं उन्हाळी निवासस्थान होतं. ते काही फक्त गुजरातच्या लोकांसाठीच महत्त्वाचं नव्हतं.
आणि गोकुळभाई भट्ट, ते तर सिरोहीचेच होते ना?
हो, गोकुळभाई भट, जे स्वतः सिरोहीचे असूनही राजस्थान काँग्रेसचे अध्यक्ष होते, ते साहजिकच सिरोही राजस्थानात विलीन व्हावं यासाठी अत्यंत आग्रही होते.
म्हणजे हा वाद फक्त प्रशासकीय राहिला नाही, तर त्यात भाषिक, सांस्कृतिक आणि ऐतिहासिक अस्मितेचे कंगोरे आले.
याचा परिणाम काय झाला मग समाजात?
परिणाम तीव्र झाला. दोन्ही बाजूंनी वर्तमानपत्रांमध्ये जोरदार प्रचार मोहिमा सुरू झाल्या. सभा, बैठका, निदर्शनं. प्रकरण दिल्लीपर्यंत पोचलं. संसदेतही यावर चर्चा झाली. परिस्थिती इतकी चिघळली की भारत सरकारचे स्टेट्स डिपार्टमेंटचे सचिव VP Menon,
जे सरदार पटेलांचं उजवे हात मानले जातात विलिनीकरणात. अगदी तेच. त्यांना स्वतः सिरोहीला जाऊन परिस्थितीचा आढावा घ्यावा लागला.
आणि मेनन यांच्या पाहणीत काय आढळलं? त्यांचा निष्कर्ष काय होता?
मेनन यांनी स्थानिक लोकांशी बोलणी केली, नेत्यांशी चर्चा केली, परिस्थितीचं निरीक्षण केलं. त्यांच्या एक गोष्ट स्पष्ट लक्षात आली की संपूर्ण सिरोही राज्य मुंबई प्रांतात विलीन करणं हे लोकांच्या इच्छेविरुद्ध जाईल आणि ते व्यवहार्यही ठरणार नाही. त्यांनी स्पष्टपणे नमूद केलं की सिरोहीचा बहुतांश भाग हा राजस्थानी संस्कृती आणि भूभागाशी जोडलेला आहे. त्यांच्या या अहवालामुळे सिरोही पूर्णपणे मुंबईत जाण्याची शक्यता खूप कमी झाली.
याच काळात ते शंकर यांचं एक व्यंगचित्र पण प्रसिद्ध झालं होतं ना, मेनन यांच्याबद्दल?
हो, अगदी. शंकर यांनी एक कार्टून काढलं होतं ज्यात मेनन सिरोहीला एका लहान बाळाच्या रूपात दाखवलं होतं, मुंबईच्या दारात सोडून जाताना दाखवले होते. त्यावरून त्यावेळच्या राजकीय वातावरणाची आपल्याला कल्पना येते.
ओके, म्हणजे संपूर्ण राज्य मुंबईला नाही हे जवळपास निश्चित झालं. मग राजस्थानला पण अबूचा मुद्दा तर तसाच होता. मग तोडगा काय निघाला? इथेच विभागणीचा प्रस्ताव आला का?
अगदी बरोबर. जेव्हा हे स्पष्ट झालं की संपूर्ण राज्य एका बाजूला देता येत नाही, तेव्हा सरदार पटेलांनी एक मधला मार्ग सुचवला, विभागणी.
सिरोहीची विभागणी.
हो, हा निर्णय नक्कीच सोपा नव्हता. राजकीयदृष्ट्या तो खूप कठीण होता आणि त्याचे दूरगामी परिणाम होणार होते. पण तत्कालीन परिस्थितीत जिथे दोन्ही बाजूंचे दावे मजबूत होते आणि तणाव वाढत होता, तिथे हा एक व्यावहारिक तोडगा म्हणून पुढे आणला गेला.
म्हणजे याला व्यापक संदर्भात पाहिलं तर दोन्ही बाजूंच्या भावना आणि दाव्यांचा काही प्रमाणात तरी आदर राखण्याचा हा एक प्रयत्न होता, असं म्हणता येईल.
पण या विभागणीला सिरोहीच्या नेत्यांची, म्हणजे विशेषतः गोकुळभाई भट्ट यांची संमती होती का? कारण एका अर्थाने त्यांच्याच राज्याचे तुकडे होणार होते. आपल्या स्रोतांनुसार गोकुळभाई भट्ट आणि सिरोहीच्या इतर नेत्यांनी या विभागणीला मान्यता दिली, पण ती मोठ्या अनिच्छेने दिली असं म्हटलं जातं.
म्हणजे नाईलाजाने.
कदाचित. कदाचित त्यांना वाटलं असेल की संपूर्ण राज्य मुंबईत जाण्यापेक्षा हा पर्याय बरा. अंतिम निर्णय असा झाला, सिरोही राज्यातील अबू रोड तहसील आणि दिलवाडा तहसील, ज्यात माउंट अबू येतं, हे मुंबई प्रांतात विलीन केले जातील. आणि उरलेला मोठा भाग राजस्थानमध्ये समाविष्ट होईल. या निर्णयाला कायदेशीर आधार देण्यासाठी भारत सरकार कायदा 1935 मधलं कलम 290 अ वापरण्यात आलं आणि जानेवारी 1950मध्ये ही विभागणी अंमलात आली.
आणि यामुळेच सिरोही भारताच्या इतिहासात एक वेगळं अनोखं स्थान मिळून गेलं.
नक्कीच, कारण भारताच्या विलिनीकरणाच्या प्रक्रियेत जी 560 पेक्षा जास्त संस्थानांची होती, त्यामध्ये सिरोही हे एकमेव संस्थान ठरलं ज्याची अशी फाळणी करण्यात आली.
एकमेव.
हो, इतर कोणत्याही संस्थानाचे असे तुकडे करून दोन वेगवेगळ्या प्रांतांना जोडण्यात आले नाही. हे सिरोहीच्या प्रकरणाचं एक युनिक वैशिष्ट्य आहे.
पण ही विभागणी कायम राहिली का? कारण आज आपण पाहतो की संपूर्ण सिरोही जिल्हा आणि माउंट आबू हे राजस्थानचं भाग आहेत. मग हे कधी बदललं?
नाही, ही व्यवस्था फार काळ टिकली नाही. काही वर्षांनी जेव्हा भारत सरकारने भाषावार प्रांतरचनेचा विचार करण्यासाठी राज्य पुनर्रचना आयोगाची, म्हणजे SRCची स्थापना केली.
States reorganisation commission.
बरोबर. तेव्हा सिरोहीचा मुद्दा पुन्हा एकदा समोर आला. आयोगाने देशभरातील राज्यांच्या सीमांचा भाषा, संस्कृती, प्रशासन आणि आर्थिक व्यवहार्यता या निकषांवर पुन्हा विचार केला.
आणि SRCने सिरोहीबद्दल काय शिफारस केली? त्यांनी काय म्हटलं?
राज्य पुनर्रचना आयोगाने अबू रोड आणि दिलवाडा तालुक्यांच्या भाषिक आणि भौगोलिक सलगतेचा पुन्हा अभ्यास केला. आणि त्यांनी निष्कर्ष काढला की हा भाग मुंबई प्रांतापेक्षा, जो नंतर गुजरात आणि महाराष्ट्रात विभागला जाणार होता, राजस्थानशी अधिक नैसर्गिकरित्या संलग्न आहे.
त्यामुळे आयोगाने शिफारस केली की हा पूर्वी मुंबईला जोडलेला भाग पुन्हा राजस्थानला हस्तांतरित करावा.
तर या सगळ्याचा शेवट कसा झाला? अंतिम चित्र कसं तयार झालं?
1 नोव्हेंबर 1956 हा दिवस महत्वाचा आहे. राज्य पुनर्रचना आयोगाच्या शिफारशी लागू झाल्या आणि भारतात भाषावार प्रांतांची रचना झाली. याच दिवशी आधुनिक राजस्थान राज्याची स्थापना झाली. यात पूर्वीच्या राजस्थानातील अनेक संस्थाने एकत्र करून बनलेलं संयुक्त राजस्थान, थेट केंद्रशासित असलेला अजमेर प्रांत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सिरोहीचा पूर्वी मुंबईला दिलेला अबू रोड आणि दिलवाडा तालुका हे सर्व भाग समाविष्ट करण्यात आले.
म्हणजे ते परत राजस्थानला मिळाले?
हो. याचवेळी मध्य भारतातून आलेला सुनेल टप्पा नावाचा छोटा भागही राजस्थानला जोडला गेला, पण तो SRCच्या व्यापक शिफारशींचा भाग होता. अशा प्रकारे जी विभागणी 1950मध्ये झाली होती ती 1956मध्ये संपुष्टात आली आणि सिरोही पुन्हा एकदा एकसंधपणे राजस्थानचा अविभाज्य भाग बनलं.
वाह! म्हणजे सिरोहीचा प्रवास हा एखाद्या चक्रव्यूहासारखा वाटतं ऐकताना. 1425 पासून सुरुवात, ब्रिटिशांशी करार, स्वातंत्र्यानंतर एजन्सी बदल, मग मुंबई प्रशासनाखाली येणं, विलिनीकरणावरून तीव्र वाद, मग देशातील एकमेव संस्थानाची फाळणी आणि शेवटी पुन्हा एकत्रीकरण होऊन राजस्थानात पूर्णपणे सामील होणं. काय विलक्षण गुंतागुंत आहे ही!
खरंच, सिरोहीचं हे प्रकरण म्हणजे स्वातंत्र्योत्तर भारतासमोर संस्थानांच्या विलिनीकरणाचं आव्हान किती बहुआयामी होतं याचं एक उत्तम उदाहरण आहे. यात केवळ राजा महाराजांच्या सह्या घेणं किंवा करार करणं एवढंच नव्हतं. यात ऐतिहासिक वारसा होता, लोकांची भाषिक आणि सांस्कृतिक ओळख होती, प्रशासकीय सोय होती, भौगोलिक संलग्नता होती आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे राष्ट्रीय पातळीवरचे राजकीय दबाव आणि प्रादेशिक नेत्यांच्या आकांक्षा होत्या.
या सगळ्याचा मेळ घालावा लागत होता.
अगदी. या सगळ्याचा मेळ घालणं किती कठीण होतं हे सिरोहीच्या बाबतीत स्पष्ट दिसतं. फाळणीचा निर्णय हा कावेळचा एक व्यावहारिक तोडगा मानला गेला असेलही, पण तो किती तात्पुरता आणि वादग्रस्त ठरला हेही आपण पाहिलं.
आणि हेच आपल्याला एका महत्वाच्या प्रश्नावर विचार करायला लावतं. म्हणजे सिरोहीची फाळणी एका टोकाच्या परिस्थितीतून काढलेला मार्ग म्हणून सादर झाली. पण जिथे दोन्ही बाजूंचे सांस्कृतिक आणि ऐतिहासिक दावे इतके प्रबळ असतात, तिथे असे वाद सोडवण्यासाठी खरंच फाळणी हाच एकमेव मार्ग असतो का?
हा मोठा प्रश्न आहे.
की चर्चेतून, वाटाघाटीतून किंवा इतर काही निकषांवर आधारित तोडगा काढणं शक्य असतं? विचार करण्यासारखी गोष्ट आहे की अशा जटिल परिस्थितीत जिथे दोन्ही बाजू आपापल्या भूमिकेवर ठाम असतात, तिथे विभाजनाशिवाय दुसरा कोणता अपरिहार्य पर्याय असू शकला असता, यावर नक्कीच विचार करायला वाव आहे.